कोर्ट सरकार नागरिक नाही डोंबिवलीत बेकायदा बांधकामाचे आजही रजिस्ट्रेशन सुरू कोर्टाच्या आदेशानंतरही साई गॅलेक्सी इमारतीत एका फ्लॅटचे रजिस्ट्रेशन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा प्रमुख यांच्या आरोपानंतर एकच खळबळ हे पासष्ट बिल्डिंगचं प्रकरण डोंबिलीमध्ये गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे या प्रकरणाच्या मागचे जे आका आहेत त्या आकांना शोधण्यासाठी निवेदन आज आम्ही डी सी पी साहेबांना दिलेलं आहे या निवेदनामध्ये आमचं म्हणणं एवढंच आहे की कोर्टाचा निकाल आल्यानंतर या इमारती अनाधिकृत असल्याचा कोर्टाचा निकाल आल्याच्या नंतर देखील या फ्लॅटचे रजिस्ट्रेशन झालेले आहेत आणि त्याचे पुरावे आज आम्ही डी सी पी साहेबांसमोर सादर केलेले आहेत आणि याची सखोल चौकशी व्हावी आणि जे आरोपी असतील त्यांच्यावरती तात्काळ गुन्हे दाखल करावे आणि त्यांना जेलमध्ये टाकावा अशी विनंती आम्ही त्यांना केलेली आहे कारण एवढी मोठी या साडेतीन चार हजार परिवारांची फसवणूक झाल्यानंतर देखील आज देखील लोकांची फसवणूक सुरू आहे फेब्रुवारी आणि जानेवारीमध्ये देखील काही अन आन, अनाधिकृत बांधकामांचे रजिस्ट्रेशन झालेत असा आमचा आरोप डी सी पी साहेबांकडे आम्ही केलेला आहे डी सी पी साहेबांनी त्याची तपासणी तपास, तपास करण्याचं आश्वासन आम्हाला सगळ्यांना दिलेलं आहे म्हणजे ऑलरेडी लोकांची फसवणूक झाली आणि आज देखील ती फसवणूक सुरू आहे याच्यामागे गँग्स ऑफ डोंबिली जे पेपर बनवणारे जे मोठे स्कॅमर आहेत ते देखील आहेत त्यांचा तपास डी सी पी साहेबांनी करावा आणि याच्यासाठी पोलीस आयुक्तांची देखील आम्ही भेट घेणार आहे काही लोकांची फ आय आरमध्ये मी ज्या परवा दिलेल्या एफ आय आरमध्ये जी लोकांची नावं आहेत तीच लोक या सगळ्या रजिस्ट्रेशनच्या घोटाळ्यामागे आहेत आज देखील रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये अनाधिकृत पेपर अनाधिकृत अधिकृत बिल्डि, बिल्डिंगचे खोटे पेपर लावून अनाधिकृत बिल्डिंगचे रजिस्ट्रेशन सुरू आहेत लोकांना फसवण्याचं काम सुरू आहे एक एक रजिस्ट्रेशन साठी तीन तीन साडेतीन तीन, -तीन लाख रुपये घेतले जात आहेत आणि याच्या मागे कोण आहे याचा तपास डी सी पी साहेबांनी करावा याच्यासाठी एसआयटी नेमावी अशी विनंती आम्ही त्यांना केली काही असतात माझ्याकडे जे पुरावे आहेत आज मी डी सी पी साहेबांना ते सादर केलेले आहेत त्या पुरावेमध्ये स्पष्ट दिसतं आहे की तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला अनधिकृत बांधकामांचे रजिस्ट्रेशन झालेले आहेत त्याचे पुरावे मी डी सी पी साहेबांना दिलेत आणि जी साई गॅलेक्सी बिल्डिंग आज महाराष्ट्रामध्ये चर्चेमध्ये आहे कोर्टाचा निकाल आल्यानंतर साई गॅलेक्सी इमारतीमधील एक फ्लॅटचं देखील रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि त्याचे पुरावे देखील आम्ही डी सी पी साहेबांना दिलेले आहेत तर हे जे रजिस्ट्रेशनचं मोठं स्कॅम लोकांबरोबर सुरू आहे याची तपासणी डी सी पी साहेबांनी करावी अशी विनंती आम्ही त्यांना केलेली आहे